तर मस्तपैकी चिवडा झालेला आहे बघा. शेंगा पण छान अशा तळलेल्या आहेत त्या आणि आवाज पण ह्याचा खुळखुळ असा येतोय. मस्तपैकी खुसखुशीत असा मी चिवडा आज बनवून घेतलेला आहे. नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी शाबू पोहे घेतलेत. तर ही शाबू पोहेचा चिवडा मस्तपैकी आज मी बनवणार आहे. तर इथे एक ताट भरून घेतले. तर हे अगोदर थोडंसं मऊ आहे, तर जास्त कडकही नाही, जास्त मऊ पण नाही. तर आपण आता ही करायला घेऊया. तर मी अगोदर गॅसवर कढई ठेवले. कढईमध्ये थोडंसं तेल ओतून घ्यायचं. ह्याला तेल पण जास्त लागत नाही. थोडंसं तेल ओतून घेतले. आपल्याला तेल तापू द्यायचं आहे. तर तेल छान असं तापलेलं आहे. मी त्यात मिरची टाकून घेते. तुम्हाला जर मिरची आवडत नसेल तर त्या ठिकाणी चटणी थोडीशी टाकली तरी पण चालते, पण मी मिरची टाकली. त्याच्या त्याच्यासोबत शेंगा पण थोड्याशा तळून घेते मी. शेंगा मिरची तळायपुरतंच तेल पण ओतलेलं आहे, जास्त तेल ह्याला लागत नाही, एवढं तेल बास होतंय. तर मिरची पण मी छान अशी कडक करून घेणार आहे आणि शेंगा पण त्याच्यासोबत कडक करून घ्यायच्या त्या. तर बघा शेंगा पण आणि मिरची पण छान असं तळून झालेली आहे, कुरकुरीत असं तळलेलं आहे. आता ही पोहे मी सगळं त्यात टाकून घेणार आहे. तर ही शाबू पोहे असल्यामुळे मी ह्यात हळद, जिरी, मोहरी असं काही वापरलेलं नाही. तर ही सगळंच पोहे मी एकदा टाकून घेतलेत. ह्यात थोडंसं मीठ असतंय, आपल्याला थोडंसं टाकायचं आता फक्त. छान असं आता मिक्स करून घेते ह्याला. तर ह्याला जास्त कुरकुरीत व्हायला पण वेळ लागत नाही, फक्त मी छान असं पोहे मिक्स करून घेतलेत आणि दोन मिनिटं आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा छान असा आवाज पण येते आणि एकदम कुरकुरीत असा शाबू चिवडा झालेला आहे. तर मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. हे हलकं फुलकं असतं त्याच्या, हे हलकं फुलकं असल्यामुळं कढई बघा असं धरलं की सांडलं जातंय आणि वर येते, त्याच्यामुळं थोडासा सांडला गेलेला आहे चिवडा माझ्याकडनं. तर बघा अशा प्रकारे पाच मिनिटात झटपट असा शाबू चिवडा मी करून घेतलेला आहे. तुम्ही हे अशा प्रकारे करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.